हा magical face mask तुम्ही जर वापरला ना, तर गॅरंटीड तुमचे acne, dullness, pigmentations, uneven skin tone आणि डार्क स्पॉट 7 दिवसात कमी होतील. त्यासाठी काय करायचं, तर 1 चम्मच तांदळाचं पीठ घ्यायचे, त्याच्यामध्ये 1 चम्मच मुलतानी मिट्टी, 1 चम्मच हनी आणि थोडंसं रोज वॉटर ॲड करायचे. मिक्स करा आणि पूर्ण फेसवरती अप्लाय करा आणि 10 मिनिटानंतर ना तुमचा फेस वॉश करून टाका. तुम्हाला सांगते, 7 दिवस जर तुम्ही ही रिमेडी जर फॉलो केली ना, तर गॅरंटीड तुमचे डार्क स्पॉट, पिगमेंटेशन सर्व काही कमी होऊन जाणार आहे. नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून रिझल्ट नक्की सांगा. त्यानंतर ना मी माझं रुटीन तुम्हाला शेअर करते. आज माऊला सुट्टी असल्यामुळे घरातली कामं निवांत चालू होते. आज मी मस्तपैकी कुरड्याची चटणी बनवली होती. मला तर खरंच खूप जास्त आवडते ही कुरड्याची चटणी. तुम्हाला आवडती का? मला कमेंट करून नक्की सांगा. आणि काल आहे ना रात्री खरंच खूप लेट झालं होतं, त्याच्यामुळे माऊ खूप लेट उठली होती आणि उठल्या उठल्या ना तिचं गेमिंग खेळायचं काम सुरू होतं. आणि माऊने ना आज कान्हाची पेंटिंग केली होती. मला खरंच खूप जास्त आवडली होती तिची ही क्रिएटिव्हिटी. आणि रात्री ना आम्ही दहीहंडी बघण्यासाठी बाहेर गेलो होतो, पण एवढा पाऊस चालू होता, त्याच्यामुळे जास्त काही आम्हाला फिरताच आलं नाही. परत मग आम्ही घरी आलो. सो असा होता माझा आजचा दिवस. बाय.